बाब अशी आहे की माणसाचं आयुष्य वाढतंय ते नंबर असतं ज्या माणसाची मानसिकता म्हणजे मानसिक क्षमता शारीरिक क्षमता वैचारिक क्षमता ज्याला अभेद असते अशा माणसाच्या वय वाढलं किंवा त्या ठिकाणी थकला भागला नसेल तर त्या गोष्टीला काही किंमत नाही आता माणूस किती जगल्यापेक्षा कसा जगला महत्वाच माणसाने किती कमवलं त्याच्यापेक्षा कस कमवलं ते पण महत्वाचं ज्या कमवल्यानंतर लोकांमध्ये वाद प्रवाद निर्माण होतात अशा कमाईला काही किंमत नाही मी माझ्या आयुष्यामध्ये मी तर याचा अर्थ मी मीच मी असा एकटा असा नाही असे हजारो लाखो कार्यकर्ते असतील की ज्याने आपला हात पण साफ ठेवलं आपलं मन पण साफलं तर काही लोकांना ही हालत आणि हो गोरी आता म्हणजे ही मन आहे ना प्रचलित म्हणजे हालत पिल्यानंतर गोरं होत अशा प्रकारचं स्वरूप ते क्षणभंगूर असते दुर्गामी त्या गोष्टीचा दुष्परिणाम होतो आणि मग आयुष्याच्या शेवटी पश्चातापा दुसरी कुठली स्थिती उद्भवत नाही आज काही लोकांनी मला शुभेच्छा दिल्या खरं म्हणजे मी या गोष्टीच्या विरुद्ध आहे परंतु लोक म्हणतात की कधीतरी हो। तुमचं भेटणं व्हावं म्हणून हो। त्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण्याकरता मी तर आलो प्रेमभावे लोकांनी मला सदिच्छा दिल्या त्या सदिच्छा देणाऱ्यांच्या आता काहीनी फोनवर दिले काहीना दुरदवर येणं पण शक्य होत नाही परंतु ते आपले सदिच्छकच आहे आणि म्हणून या सदिच्छा पुढे निश्चितपणे कार्य करताना समाजाला आनंद देताना कामाला येतील आता <coughs> काही लोक बोल शंभर वर्ष जागा आता कशाला शंभर वर्ष जागायचं जोपर्यंत काही करण्यासारखं शिल्लक का आहे ते लवकरात लवकर करायचं आणि सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या की बाजूला सारायचं आता मी है ले, आपले आपले तर माझ्या आयुष्यात खुश आहे तुम्ही सगळेजण बघता मला कुठलाही माणूस दुःखी जर समोर दिसला तर माझ्या परीने त्या माणसाचे असुरू पुसण्याचा मी प्रयत्न करतो सगळ्यांचे असुरू काय मी पुसू शकत नाही कारण दुःख एवढं मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आभार फाटले त्याला ठिगा लावून काय त्याच्यातून उपाय होणार परंतु आपल्या आपल्या परीने आपण केलं तर त्याच्यातून अन्य लोक सुद्धा मदत करतात आणि समाजाची काही प्रमाणामध्ये सेवा घटतेच एकूणच सगळ्या गोष्टीचं आता म्हणजे शेवट बडंच होणार आहे भविष्य निश्चितपणे सकारात्मक जीवन जगणार आहे मी आता कधीतरी एक दिवशी तुम्हाला सगळ्यांना गप्पा गोष्टी करायला बोलवून वन खातं प्रकारे या उर्वरित आता राहिलेत चार वर्ष दोन महिने म्हणजे टोटल पन्नास महिने पन्नास महिन्याचे वन खात्याचे नियोजन मी करायचं ठरवलेलं आहे केलेलं आहे आता सतरा तारीखला इथंच कार्यक्रम आहे वन खात्यामार्फत या ठिकाणी मध म्हणजे हानी हिचं लॉन्चिंग होणार आहे मान्य मोदीजींच्या वाढदिवसानिमित्तानं वन खात्याच्या माध्यमातून लाकडापासून बनवलेल्या मूर्त्यांचं या ठिकाणी म्हणजे ऑलरेडी मूर्त्या अगोदरपासून बनतात वन खात्यामार्फत परंतु इथे त्याचं सेलिंग सेंटर असणार आहे आणि त्या दिवशी पण तुम्ही आवर्जून या, या कधी परवा आणि वन खातं मग एक दिवशी आपल्या नवी मुंबईतल्या तरी म्हणजे गप्पा गोष्टी करताना माझ्या मनातलं वन खातं काय मी सांगण्याचा प्रयत्न मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वन खात्याला डोंगर हिरवेगार रस्ते सप्तरंगाचे आणि नुसते सप्तरंगाचे नाही तर सुगंधाचे सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुरंगीची झाडं लावणार बकुलीची लावणार प्राजक्ताची लावणार रुद्राक्षाची लावणार सोनचापीचे झाडं अशा प्रकारचं रस्त्याला सुगंध येईल आणि सप्तरंगाची रस्ते, रस्ते दिसतील समृद्धी महामार्ग सुद्धा फॉरेस्ट कडे आले आणि डोंगर हिरवेगार करणार आणि डोंगराच्या या सर्व हिरवगार करण्यासाठी जो पैसा पैशाची गरज आहे आणि एफडीसीएमच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू आणि भविष्य आजवर म्हणजे याच्यावर माझ्या अगोदरच्या मंत्र्यांनी प्रयत्न केले नाहीत असं माझा मन दावा नाही आहे प्रत्येकाने आपल्यापर्यंत प्रयत्न पण यावेळेला आपण हिंमत करायचं ठरवलेलं आहे म्हणजे पलीकडे जम मारायचं ठरवलं आहे किंवा आपण म्हणजे आज क्रिकेट चालू आहे तर क्रिकेटच्या भाषेमध्ये बाउंड्री पार सिक्स मारायचं ठरवलेलं आहे आणि ते पण जनसामान्याच्या भावना आपल्याबरोबर घेऊन सगळ्यांचं प्रेम घेऊन त्याच्यात यश मिळेल असा माझा विश्वास आहे